नमस्कार मंडळी, बँकिंग क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्यांसाठी एक जबरदस्त बातमी आहे. आज आपण महावीर सहकारी बँकेच्या एका खास संधीबद्दल बोलणार आहोत, जी अनेकांसाठी एक टर्निंग पॉईंट ठरू शकते. ही फक्त एक नोकरी नाहीये, तर एका स्थिर आणि प्रतिष्ठित करिअरची सुरुवात असू शकते. चला तर मग या संधीची प्रत्येक लहान मोठी गोष्ट आपण बारकाईने समजून घेऊया. तर या भरतीची संपूर्ण माहिती आपल्याला व्यवस्थित समजावी म्हणून आपण या सहा महत्त्वाच्या टप्प्यांवरून जाणार आहोत. ही संधी नेमकी काय आहे, कोणतं पद आहे, पात्रता काय लागणार आहे, अर्ज कसा करायचा, निवड प्रक्रिया कशी असेल आणि शेवटी या सगळ्याचा एक क्विक आढावा, सगळं काही आपण कव्हर करणार आहोत.
चला तर मग सुरू करूया. सगळ्यात आधी ही संधी इतकी खास का आहे, याला सुवर्ण संधी का म्हटलं जातंय, याच्या मागे नक्की काय कारण आहे, चला पाहू.
हे बघा, ही आहे श्री महावीर सहकारी बँक लिमिटेड जळगाव यांची दोन हजार सव्वीसच्या भरतीसाठीची ऑफिशियल घोषणा. सहकारी बँकेत नोकरी मिळणं म्हणजे फक्त एक चांगला पगार आणि आर्थिक स्थिरता नाही, तर तुम्ही थेट स्थानिक लोकांशी जोडले जाता. समाजाच्या आर्थिक विकासात तुमचा थेट सहभाग असतो आणि म्हणूनच याला एक सुवर्ण संधी म्हटलं जातंय.
ओके, संधी तर चांगली आहे हे कळालं, पण नक्की कोणत्या पदासाठी ही भरती आहे, किती जागा आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं, नोकरीचं ठिकाण कोणतं असेल? तुमच्या मनातले हे सगळे प्रश्न आपण आता सोडवूया.
तर पदाचं नाव आहे कनिष्ठ लिपिक म्हणजेच junior clerk आणि एकूण पंधरा रिक्त जागांसाठी ही भरती प्रक्रिया होणार आहे. Junior Clerk म्हणून तुम्हाला बँकेच्या रोजच्या कामकाजात एक खूप महत्त्वाची भूमिका पार पाडायची असते. आता जागा फक्त पंधरा आहेत, त्यामुळे स्पर्धा नक्कीच मोठी असणार आहे, हे लक्षात घेऊनच तयारीला लागावं लागेल.
आता येतो प्रश्न नोकरीच्या ठिकाणाचा. तर चांगली बातमी अशी आहे की इथे तुम्हाला तीन शहरांचे पर्याय आहेत, जळगाव, भुसावळ आणि छत्रपती संभाजीनगर, म्हणजेच आपलं पूर्वीचं औरंगाबाद. निवड झाल्यानंतर या तीन शहरांपैकी कोणत्याही एका ठिकाणी तुमची पोस्टिंग होऊ शकते.
आता येतो या संपूर्ण प्रक्रियेतला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या पदासाठी कोण अर्ज करू शकतं? तुमची पात्रता या निकषांमध्ये बसते का हे तपासणं खूप गरजेचं आहे, कारण अनेक अर्ज फक्त पात्रता पूर्ण न केल्यामुळे बाद होतात. चला बघूया काय आहेत निकष.
या पदासाठी दोन मुख्य शैक्षणिक अटी आहेत. पहिली म्हणजे तुमच्याकडे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी म्हणजे डिग्री असणं आवश्यक आहे. आणि दुसरी अट म्हणजे M S C I T किंवा त्याच्यासारखंच एखादं कम्प्युटर कोर्सचं सर्टिफिकेट असणं बंधनकारक आहे, कारण आजच्या डिजिटल बँकिंगच्या काळात कम्प्युटरचं ज्ञान हे असायलाच हवं.
वयोमर्यादेबद्दल बोलायचं झालं तर अर्जदाराचं कमीत कमी वय बावीस वर्ष आणि जास्तीत जास्त पस्तीस वर्ष असावं. आणि हो, एक गोष्ट ठळकपणे लक्षात ठेवा, ही वयोमर्यादा एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ह्या तारखेनुसार मोजली जाईल. त्यामुळे अर्ज करण्याआधी ह्या तारखेनुसार तुमचं वय बसते की नाही हे एकदा नक्की तपासून घ्या.
बरं, जर तुमची पात्रता आणि वय दोन्ही निकष पूर्ण होत असतील तर पुढची पायरी आहे अर्ज करण्याची. पण अर्ज कसा करायचा, फी किती आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटची तारीख कोणती? चला या सगळ्याची माहिती आत्ता घेऊया.
अर्ज करण्याच्या प्रक्रियेतला पहिला टप्पा म्हणजे फी भरणं. मूळ अर्ज फी आहे नऊशे पन्नास रुपये. त्याच्यावर अठरा टक्के जी एस टी म्हणजे एकशे एकाहत्तर रुपये लागतील. म्हणजे एकूण तुम्हाला अकराशे एकवीस रुपये भरावे लागतील. यावर थोडेफार बँक चार्जेस वेगळे लागू शकतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ही फी नॉन रिफंडेबल आहे, म्हणजे ती कोणत्याही परिस्थितीत परत मिळणार नाही.
तारखा या खूप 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 महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कॅलेंडरवर लगेच मार्क करून ठेवा. अर्ज प्रक्रिया एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला सुरू होईल आणि एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री ठीक अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी संपेल. शेवटच्या क्षणाची वाट बघू नका, कारण तेव्हा वेबसाईटवर लोड येऊ शकतो. त्यामुळे वेळेत अर्ज केलेला कधीही चांगला.
आता सगळ्यात महत्त्वाचं, अर्ज करायचा कुठे? तर एक गोष्ट लक्षात ठेवा, अर्ज फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच स्वीकारले जातील. बँकेची अधिकृत वेबसाईट आहे H T T P S double dot slash Mahavira dot musi B F dot in. फक्त याच वेबसाईटवर जाऊन अर्ज करायचा आहे. चुकूनही पोस्टाने किंवा इतर कोणत्याही मार्गाने अर्ज पाठवू नका, ते स्वीकारले जाणार नाहीत.
चला, अर्ज तर भरला, पण आता पुढे काय? तुमची निवड नेमकी कशी होणार आणि अर्ज भरताना कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घ्यायची आहे, या प्रक्रियेतले पुढचे टप्पे कोणते आहेत, हे आता जाणून घेऊया.
निवड प्रक्रिया ही दोन महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये विभागलेली आहे. पहिला टप्पा असेल ऑफलाईन लेखी परीक्षा. यामध्ये तुमच्या ज्ञानाची आणि क्षमतेची परीक्षा होईल आणि या परीक्षेत जे यशस्वी होतील त्यांच्यासाठी दुसरा टप्पा असेल, तो म्हणजे वैयक्तिक मुलाखत. तुमची अंतिम निवड या दोन्हीमधील कामगिरीवर अवलंबून असेल, त्यामुळे दोन्हीसाठी जोरदार तयारी करावी लागेल.
आता ही स्लाइड म्हणजे एक प्रकारचा रेड अलर्ट समजा. ह्या दोन सूचनांकडे अजिबात दुर्लक्ष करून चालणार नाही. पहिली सूचना, अर्ज करण्यापूर्वी बँकेने दिलेली अधिकृत पीडीएफ जाहिरात शब्द न शब्द काळजीपूर्वक वाचा. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची सूचना, अर्जामध्ये जर कोणतीही चुकीची किंवा खोटी माहिती दिली तर तुमची उमेदवारी कोणत्याही टप्प्यावर रद्द केली जाऊ शकते. त्यामुळे प्रामाणिकपणे अर्ज भरा. चला तर मग, आत्तापर्यंत आपण जी काही माहिती पाहिली त्यावर एकदा पटकन नजर टाकूया. ही असेल तुमची फायनल चेकलिस्ट, जेणेकरून अर्ज करताना कोणतीही महत्त्वाची गोष्ट तुमच्याकडून सुटणार नाही.
या एकाच ठिकाणी सगळे महत्त्वाचे मुद्दे आहेत. बघा, पद आहे कनिष्ठ लिपिक, एकूण जागा आहेत पंधरा, वयोमर्यादा बावीस ते पस्तीस वर्ष, शिक्षण पदवी आणि M S C I T. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि अर्ज शुल्क आहे अकराशे एकवीस रुपये. हे सगळे मुद्दे तुमच्या चेकलिस्टवर टिक होत आहेत ना?
तर मित्रांनो, ही होती महावीर sahakari bank bharti दोन हजार सव्वीस बद्दलची सविस्तर माहिती. सर्व पात्र उमेदवारांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. All the best. ही संधी तुमच्या बँकिंग क्षेत्रातील एका यशस्वी करिअरची नक्कीच सुरुवात ठरू शकते. ही महत्त्वाची माहिती आपल्या मित्रांपर्यंतही नक्की पोचवा आणि हो, अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी चॅनलला फॉलो करायला विसरू नका. तुम्हाला काय वाटतं, सहकारी बँकेतील नोकरी आजच्या काळात किती महत्त्वाची आहे? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.